आपण कुठं चाललो आहे? कुठं? मामाच्या घरी. हो हो, अंशूच्या घरी जायचंय, अंशूच्या घरी. चला. हा, खाली बघा परत. हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा सॉरी. हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मम्मीच्या घरी सुहास बोलून देत नाही, बघितलं ना. आज मम्मीच्या घरी सुहासिनीचा कार्यक्रम आहे. हा, अंशूच्या घरी. तर मला काही जायचं नाही आहे, तर आई जाणार आहे मम्मीकडे आणि मी मामाच्या घरी चालले, कारण घरी कोणी नाही आहे. तर चला, आणि तुमच्यासोबत मी सुहासिनीचा कार्यक्रम कसा होणार आहे काय सगळं शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला अंशूच्या घरी निघा, बडबड बडबड. आजी पण चालली अंशूच्या घरीच. घरातलं आवरलं, आता आम्ही निघालोय मम्मीच्या घरी. ते बघा, मस्त छत्री घेतली आणि निघाली आहे, कारण बाहेर तिने खिडकीतून बघितलं होतं पाऊस चालू झालाय. आणि आता मी पहिले मामाच्या घरी आली आहे, कारण मी मामाकडेच थांबणार होते आणि आई तिकडे जाणार होत्या. आईना जायचं आहे, पण मी इकडे आले. हे हे अभ्यास करते बघ. उंट. अंशू अभ्यास करते एवढा. अंशू एवढा अभ्यास करते, बापरे. एवढी एवढी हुशार झाली तू.
उंट पाय, उंट, उंट पाय.
अंपाई यांचा उंट पाय.
उंट उंट.
पाय दे. आजी गेली तिकडं. अंशू, तू भेटली ना आता सईला? आम्हाला अंशू, आपली सई, तू अंशूला भेटली ना? अंशूकडं जायचं, अंशूकडं जायचं. तुझं आहे क्लासला. पप्पा येणार आहे का सोडवायला? मामाची घरी आले, आता खेळत आहे मुलं. आजी पण मम्मीकडे गेले, मामी पण माझ्यासोबतच आहे. आवडताय घरातले कामं आवडताय त्या. काय रे बाळा?
डोळे पुसू तुझे. तर मामींना आणि मला आहे ना जायचं नव्हतं, तर आमच्या दोघींनाही प्रॉब्लेम होता, त्यामुळे आम्ही दोघी पण आहे ना मी मामाच्याच घरी थांबले. तर आई आणि मावशी मस्त आता तिथे पुरणपोळ्या करताय. तर म्हटले चला तुमच्यासोबत, तर प्रत्येक जणांना मम्मीला बघायचं असतं व्हिडिओमध्ये, तर दीदीकडे दिला होता फोन मी. तर सगळं काही ना माझी काकांची मुलगी तर मोठी दीदी, तर तिने सगळं काही शूट केले आणि त्यामुळे मला तुमच्यासोबत शेअर करता आलं. तर आई मस्तपैकी पुरणपोळ्या करताय आणि मावशीही लवकरच आलेली होती, वहिनी आलेले होते आणि आता पुरणपोळ्यांनाही लागले होते, मस्त आपलं सार वगैरे टाकलं होता. तर
मस्त आज आपल्या घरी सवासणींचा कार्यक्रम आहे. सार टाकलेला आहे, भात टाकायचा आहे, अजून पाणी उकळलेलं नाहीये. आणि प्रियंकाची सासू आणि माझी छोटी बहीण पोळ्या करताय आणि साक्षी पण आलेली आहे. मला थोडंसं आता बरं वाटलंय, त्याच्यामुळं मग म्हटले करून घेऊ सवासणीचा, राहिल्याने राहून जाईल ना, त्याच्यामुळं पुढं बी प्रॉब्लेमचं अडचणी येतच असत्या काही ना काही, त्याच्यामुळे आता थोडं बरं वाटलंय, त्याच्यामुळे आज सवासणींचा कार्यक्रम ठेवला आहे. आज काही प्रियंका तुम्हाला दिसणार नाही, कारण प्रियंकाला पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तिला आज नाही बोलवलं. आज दीदीच व्हिडिओ काढते.
वहिनी आलेल्या होत्या लवकरच. आता इकडे त्या ओटी भरण्याची तयारी करताय, कारण बरंचसं आता सगळे काही म्हणजे सार वगैरे झालेला होता पुरणपोळीला आहे ना, आई आणि मावशी बसलेल्या होत्या करत, कारण पुरणपोळीना वेळ लागतो, कारण पुरणपोळ्या खूप म्हणजे भरपूर साऱ्या कराव्या लागतात ना, तर पुरणपोळ्यांना तर त्या बसलेल्या होत्या. आणि इकडे ओटी भरण्याची सगळी तयारी करताय वहिनी. तर ओटी भरणामध्ये आपले गहू, बांगड्या, नारळ, हळदी कुंकू असं सगळं काही ओटी भरणामध्ये दिलं जातं. तर देवीच्या प्रिय वस्तू, गजरा वगैरे सगळं काही, तर तुम्हाला पुढेही व्हिडिओमध्ये सगळं ओटी भरण भरल्यानंतर बघायलाच भेटेल. आणि इकडे आता खिरीचीही तयारी चालू आहे. तर खूप छान अशी मम्मी ना खीर खूप मस्त करते. तर आता महालक्ष्मी बसते ना तेव्हा तर खिरीचा प्रसाद म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये ना खीर केली जाते मोठ्या पातेल्यामध्ये. तुम्हाला ते पण व्हिडिओ आता शेअर करेल किंवा मागे काही माझे जुने व्हिडिओ आहेत तेही बघा. म्हणजे खूप जास्त क्वांटिटीमध्ये करतो तरीही म्हणजे ना सगळ्यांना त्याची टेस्ट एवढी वेगळी लागते ना, तो देवीचा प्रसाद असतो. आणि खरंच सगळेजण आहे ना मम्मीला सांगतात की खीर कर, कारण खूप छान पद्धतीने अशी खीर करते. तर जेव्हा पण करेल ना, तर मी आज काही नव्हते तर तेव्हा रेसिपी शेअरच करेल. आणि आता इथे सगळ्यांसाठी मस्तपैकी वडापाव आणलेले होते, दुपारचा वेळ झालेला होता आणि आता सगळे काही वडापाव एन्जॉय करतील आणि त्यानंतर पुन्हा कामाला लागतील. तर हे बघा मस्त खूप मस्त अशी खीर झालेली होती. आणि पुरणपोळ्यांसोबत आहे ना जास्त काही अशी घट्टसर खीर लागत नाही, थोडीशी पातळच धरायची असते, कारण जास्त घट्ट खीर आहे ना पुरणपोळीसोबत खाता येत नाही. आणि एवढी सगळी आपली ही खीर. आणि आता नवसुहासिनीचा कार्यक्रम, तर कोण कोण येणार होतं सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आमच्या आई खूप छान असे मस्त पुरणपोळ्या करतात. तर त्या बघा किती मस्त ठंब फुगल्या आहे ना. तर सगळे काही पुरणपोळ्या करत होत्या. त्यानंतर नानीही आल्या, त्याही पुरणपोळी करण्यासाठी बसल्या. तर आता आई पण थोड्या वेळ उठतील, कारण खूप साऱ्या तुम्ही बघशाल खूप जास्त क्वांटिटीमध्ये पण पुरणपोळ्या केल्या, कारण सगळी फॅमिली जवळ राहते ना. तर काही कार्यक्रम असला की सगळे येते आणि म्हणजे तुम्हालाही आवडतं व्हिडिओमध्ये सगळी फॅमिली जेव्हा सोबत येते तेव्हा, त्यामुळे सगळ्यांना बोलवावं लागतं. तर असा आपला हा सगळा म्हणजे एक छोटासा कार्यक्रमच म्हणावं लागेल. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणजे नंतर खूप सारी गर्दी होते आणि सगळे काही मदतीला येतात, त्यामुळे कार्यक्रम पण खूप छान आणि मस्त होतो. तर आता मम्मी भज्याचं पीठ वगैरे सगळं काही तयारी करून ठेवते. तर आता सार, खीर, पुरणपोळ्या, तर पुरणपोळ्यांचं अजून चालूच होतं, कारण पुरणपोळ्या जास्त क्वांटिटीमध्ये करावं लागतात. आणि पुरणपोळी ही देवीला खूप प्रिय असते. देवीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी, मेथीची भाजी असा हा नैवेद्य आपला देवीला प्रिय असतो. त्यामुळे सुहासिनींच्या म्हणजे जेवणाच्या याच्यामध्ये मेथीची भाजी, पुरणपोळी असावीच. आता वहिनी इकडे नैवेद्य वगैरे भरून घेत आहे, कारण नंतर सगळं काही नाही खूप काही गडबड होऊन जाते. आणि आता मम्मी नैवेद्यासाठी भजे वगैरे करेल, कारण इथे आज म्हणजे मंगळवारी आपल्या इथं गवळी बाबाच्या मंदिरामध्ये पण नैवेद्य द्यावा लागतात. तुम्हाला मागच्या वेळेस पण शेअर केलं आहे. आणि आता चहाचा टाईम झालेला होता. आता वहिनींनी सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला होता सगळ्यांसाठी, आता चहा देणार. तर असा काही आपला आजचा दिवस पार पडत होता. मी नव्हते. तर कसं वाटतंय तुम्हाला आज व्हिडिओ बघायला, मजा येते ना? तर आता आजी ते इथे बसलेले होते आणि मी मामाच्याच घरी होते. तर मामाच्याही घरी मस्त आम्ही आराम केला, चहा वगैरे झाला. पण तुम्हाला तिथलं काही शूट घेता नाही आलं, कारण फोन इकडे होता त्यामुळे. तर आता नैवेद्य तयार झाले. आता मम्मी चालली आहे गवळी बाबाच्या मंदिरामध्ये, तर जवळच आहे. तर तिथे ना सगळे सिन्नरकर ना मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी नैवेद्य देतात. तर 5 मंगळवार, गुरुवार, तर आखाड महिन्यामध्ये आपल्या गावातल्या देवताला नैवेद्य दिला जातो. आणि आता इथे म्हणजे गल्लीमध्ये पण मुंजाबाबाचं म्हणजे स्थान आहे, तर तिथेही भगवती मातेच्या मंदिरामध्येही तर देवीसाठी ना ओटी भरण, गजरा आणि ते सगळं काही आणलेलं होतं. आता इथे मुंजाबाबाचं हे बघा हा पार आहे. तर हे मम्मीच्या घराच्या आजूबाजूची ही परिसर, तर शेळके गल्ली म्हणतात.
आणि ते खूप म्हणजे हे बराच म्हणजे मी लहानपणापासूनचं हे आपलं हे मुंजाचं स्थान आहे आणि मुंजाबाबाचं स्थान हे जागृत स्थान असतं. आणि हे बघा भगवती मातेचं हे मंदिर आणि देवीचं रूप किती मस्त दिसते ना. तर मम्मीने ना देवीसाठी गजरा आणलेला होता, तो दिला, ओटीही भरली. तर असं आहे ना आपल्या सुहासिनींचा कार्यक्रम खूप छान मस्त पार पाडला. आणि जेव्हा आहे ना सुहासिनींचा आपल्या घरी कार्यक्रम असला ना, देवीला आहे ना म्हणजे पानाचा विडाही लागतो. तर आजी इकडे पानाचा विडा आता घरीच तयार करते. तर म्हणजे जे काही पानासाठी लागतात ते सगळं काही पानामध्ये टाकले. त्यानंतर वरतून अशी लवंग टाकली जाते. हे बघा असे आपले पानाचे विडेही मस्त तयार झाले. आणि मम्मीने नंतर येऊन आहे ना इकडे आता म्हणजे आखाड तळला जातो. तर हे असं पिठामध्ये ना गुळाचं पाणी टाकून मळलं जातं. आणि हे बघा अशा प्रकारे आपले ह्या गुळाच्या चानक्या म्हणतात, कोणी पुऱ्या म्हणतात, हे केलं तर हे आखाडा महिन्यामध्ये केलं जातं. तर हे याचाही नैवेद्य दिला जातो. तर आता इकडे वहिनी तळत आहे, मम्मी सगळे काही लाटून वगैरे देते. आता इकडे ना वहिनींच्या मम्मी आणि त्याही आलेल्या होत्या, कारण सुहासिनी 9 सुहासिनींनी सांगितलेल्या होत्या ना. आता त्या सुहासिनीने ना वेळ झालेला होता आणि सुहासिनी जेवणाला बसवण्याचा वेळ म्हणजे 6:30 6:45च्या दरम्यानमध्ये जेवायला बसवलं जातं. तरी हे बघा वहिनी सगळे काही अशी तयारी करताय. आणि आता आरती वगैरे देवीची इथे मंदिरामध्ये आरती करतील. आणि देव खरंच मंदिरामधलं वातावरण खूप मस्त झालेलं होतं. तर सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मग आरती झाली. आता इथे ना 9 सुवासिनींसाठी ताटं वगैरे तयार करताय आणि सगळं काही गरम वगैरे करून घ्यायचं, कारण स्वयंपाक होऊन भरपूर वेळ झालेला असतो ना. तर वहिनींच्या मम्मी काकीन ते आलेले होत्या ना, ते सगळे काही ताट वगैरे भरताय. आणि इकडे छान मस्त माझ्या आत्याने रांगोळी काढलेली आहे तर 9 सुवासिनींसाठी. आणि हे बघा तर एक छोटासा मुलगाही लागतो, मुलगीही लागते. तर गाडी म्हणजे देवीचं गाडी वाहन एक कुमारिका म्हणून बसवले जातं. आणि हे बघा वहिनीने छान मस्त सगळे ओटी भरून भरून ठेवलेलं होतं. आणि हे बघा मंदिर किती मस्त सजले ना. तर वाटी धूप लावले होता, घरात वातावरण खूप छान होतं. तर तुम्हीही ना घरामध्ये वाटी धूप लावा. तर खरंच म्हणजे आता पावसाळ्याचं वातावरणमध्ये असे माशा वगैरे येतात, तर वाटी धुपामध्ये कापूर वगैरे टाकून म्हणजे जाळलं ना घरामध्ये म्हणजे प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होतंच आणि एक मस्त व सुगंधही दरवळतो. आणि आता मावशी इकडे मस्त गरम गरम भजी तळते, कारण आता सुहासिनी जेवायला बसलेली होता. मम्मी हळदी कुंकू वगैरे ओटी भरण चालू होतं. नंतर मावशीही आली, तीही छान मस्त भजे वगैरे तळते. तर म्हणजे गरम गरमच भजे तळल्यानंतर छान लागतात. तर गाडीवानाला टॉवेल टोपी दिली, त्यालाही त्याचंही पूजन केलं. त्यानंतर आपल्या नवसुहाणीचं पूजन. तर असं काय आपला सुहासिनींचा कार्यक्रम. तर मागे पण तुमच्यासोबत म्हणजे सुहासिनींचे कार्यक्रमाचे व्हिडिओ शेअरच केलेले आहे. आता मी मम्मीकडे आली आहे. तर सुहासिनीचे जेवण झाले, आता बसले.
कुमारिका बसले म्हणा.
कुमारिका बसल्या सगळ्या छोट्या छोट्या मुली आणि मी बसले निवांतपणे.
दिलाय आम्ही.
हा.
आणि काम आम्ही केले.
हा, एक दिवस आराम मला.
कायम मी खाते आई तर.
हा, यावेळेस मी. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला ना तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्या कोणी ताई माझा व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून जात आहे, तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर चला, तुम्हा सगळ्यांना बाय बाय.